नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला रायगड जिल्ह्यामध्ये जवळजवळ दोन हजार सोळाला म्हणजे दहा वर्षापूर्वी जो पेपर झालेला होता त्या पेपरचं विश्लेषण आपल्याला बघायचं आहे. कोणता घटक किती मार्कासाठी विचारलेला आहे, कोणत्या विषयासाठी को-, किती गुण होते हे आपल्याला बघायचं आहे. आता बरेचसे मित्र मला वारंवार फोन करतात, मेसेज करतात की सर मराठी किती मार्काला येईल, गणित म-, किती मार्काला येईल, जिल्हा विशेष किती मार्काला येईल. तर मी प्रत्येक विद्यार्थ्याला माझं एकच सांगणं असतं की कोणताही पॅटर्न या ठिकाणी फिक्स नाही, कोणता घटक किती मार्काला येईल हे आपण सांगू शकत नाही. तुम्ही जर मागच्या दोन तीन पेपरचं आपण विश्लेषण केलेलं आहे, त्याच्यामध्ये नागपूर आहे, चंद्रपूर आहे, ते व्हिडिओ तुम्ही बघा, त्यानंतर तुम्हाला समजेल. आज आपण रायगडमध्ये बघतोय की कोणता घटक कोणता विषय किती मार्काला या ठिकाणी बघितलेला आहे किंवा त्याच्यावरती तुम्हाला किती या ठिकाणी गुण दिलेले आहेत. आता या ज्यावेळेस आपण रायगडचं विश्लेषण बघणार आहे त्यावेळेला तुम्हाला कळेल की आपण कोणत्या विषयाची तयारी केली पाहिजे. कारण मित्रांनो, जे विषय मी वारंवार तुम्हाला सांगतोय की कोणत्या विषयाची तयारी तुम्हाला करायची आहे, कोणत्या विषयाची तयारी करायची नाही, तर या सुद्धा व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे. परंतु तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा, एवढीच एक तुम्हाला विनंती आहे. तर बघा, रायगड जिल्हा पोलीस पाटीलमध्ये दोन हजार सोळाला जो पेपर झालेला आहे त्याच्यामध्ये जे विषय विचारले गेलेले आहेत ते विषय मित्रांनो मराठी, भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, विज्ञान, या ठिकाणी चालू घडामोडी पण आहे, चालू घडामोडी आणि त्यानंतर जिल्हा विशेष, ग्राम पोलीस अधिनियम आणि गणित बुद्धिमत्ता, एवढ्या घटकांवरती जे काही प्रश्न आलेले आहेत ते प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं की हे जे विषय आहेत हे विषय तुम्हाला जी तुमची जाहिरात येते त्या जाहिरामध्ये जाहिरातीमध्ये तुम्हाला सिलेबस दिलेला असतो आणि तो सिलेबस म्हणजे तो अभ्यासक्रम गृहीत धरूनच तुम्हाला या ठिकाणी त्याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आता इथं जो मराठी विषय आहे मित्रांनो, दोन हजार सोळाचा पेपर आहे, त्यामध्ये रायगडसाठी मराठी विषय विचारला गेलेला आहे. परंतु जर सध्या तुम्ही हिंगोली किंवा बीड आणि तसाच पाठीमागे झालेला जालना जिल्ह्याचा जर पेपर बघितला तर त्याने जो अभ्यासक्रम दिलेला होता त्या अभ्यासक्रमामध्ये कुठेही तुम्हाला मराठी विचारलं गेलेलं नाही. त्यामुळे आता सुद्धा हिंगोलीचा आणि बीडचा जो police patil पदाचा पेपर होणार आहे त्याच्यामध्ये जो त्यांनी सिलेबस दिलेला आहे त्याच्यामध्ये मराठी विषय मेन्शन नाही, त्यामुळे मराठीवरती तुम्हाला प्रश्न येणार नाहीत. परंतु आपण जी टेस्ट सिरीज तुम्हाला दिलेली आहे, दहा पी डी एफ दिलेले आहेत, त्या दहा पी डी एफमध्ये आपण मराठीचे प्रश्न सुद्धा घेतलेले आहेत. कारण का एखाद्या वेळेस जर एक दोन प्रश्न त्यांनी विचारले तर आपली गल्लत व्हायला नको म्हणून आपण मराठीचे सुद्धा प्रश्न दिलेले आहेत. परंतु नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के या ठिकाणी तुमच्या सिलेबसमध्ये मराठी विषय नसल्या कारणानं तुम्हाला मराठीवरती प्रश्न विचारले जाणार नाहीत. मग आता आपण काय करूया की हे जे विषय आहेत या विषयाला एकूण किती मार्काला हा विषय या परीक्षेमध्ये किंवा या पेपरमध्ये विचारला गेलेला आहे ते बघूया आणि मग तुम्हाला पुन्हा एकदा कशा पद्धतीने आपलं पन्नास ते साठ प्लस मार्कांचं जे टार्गेट आहे ते कशा पद्धतीने कंप्लीट करायचं आहे हे आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर मराठी विषयासाठी मित्रांनो अठरा प्रश्न विचारलेले होते. मराठी विषयासाठी या ठिकाणी किती प्रश्न विचारलेले होते तर अठरा प्रश्न विचारलेले होते. त्यानंतर दुसरा जो विषय आहे आपला भूगोल, या भूगोल विषयावरती दहा प्रश्न विचारलेले आहेत. भूगोल विषयावरती दहा प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर बघा इतिहास जो आहे, इतिहास इतिहासवरती मित्रांनो कमी प्रश्न विचारलेले आहेत, तर पाच प्रश्न विचारलेले आहेत. आता इतिहासच्या बाबतीमध्ये आपण तुम्हाला ई बुक दिलेला आहे. जेवढे काही इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यामध्ये जेवढे काही प्रश्न असतील ते निश्चितपणे तुम्हाला त्या ई बुकमध्ये दिसणार आहेत, त्याबद्दल कुठल्याही पद्धतीची शंका असणार नाही. पण बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की जे सहावी आणि सातवीचा इतिहास आहे तो खूप किचकट आहे आणि त्याच्यामधले जे प्रश्न आहेत ते प्राचीन इतिहासातले प्रश्न आहेत. तर माझं तुम्हाला एक सांगणं आहे की सहावी आणि सातवीचा इतिहास जो काही आहे त्या ई बुकमध्ये तो तुम्ही सगळ्यात शेवटी वाचा, परंतु पहिले तुमचं टार्गेट आहे तिसरी, चौथी, पाचवी आणि त्यानंतर आठवी, नववी, दहावी हे जे इतिहासची प्रकरणं आहेत ही इतिहासची प्रकरणं तुम्हाला <coughs> प्रामुख्यानं करायची आहेत आणि मग तुम्हाला सहावी, सातवी, कारण मित्रांनो प्राचीन इतिहासवरती जर तुम्हाला जीके जर एक बावीस तेवीस मार्काला किंवा पंचवीस मार्काला विचारलं तर याच्यापैकी एक तीन ते चारच प्रश्न तुम्हाला प्राचीन इतिहासवरती असणार आहेत. म्हणजे याचा प्राचीन इतिहासावरचे जे प्रश्न असणार आहेत ते फार कमी असणार आहेत. परंतु एक गोष्ट आहे की आपला एक एक मार्क सुद्धा आपल्याला महत्त्वाचा आहे. म्हणून जे मी तुम्हाला मटेरियल दिलेलं आहे, जे तुम्हाला जीकेचे पीडीएफ वगैरे दिलेले आहेत, ई बुक आहे किंवा टेलिग्रामवरती जे आपण साहित्य दिलेलं आहे त्याच्यावरती तुम्ही जर म्हणजे त्याचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने मार्क्स भेटू शकतात. म्हणून मी तुम्हाला सांगतो की हे तुम्ही सोडू नका. जरी तुम्हाला अवघड वाटत असेल तरी तुम्ही ते वाचा, परंतु सगळ्यात शेवटी वाचा. आत्ता हिंगोलीचा पेपर चार पाच दिवसांवरती आलेला आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, पाचवी सहावीचा जो इतिहास आहे तो नाही डोळ्याखालून घातला तरी चालेल. जर तुम्हाला असं प्रेशर क्रिएट होत असेल तर तुम्ही पाचवी सहावीचा इतिहास नाही वाचला तरी चालेल, परंतु बाकी तिसरी चौथी चौथीचा इतिहास तर अतिशय महत्त्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयावरती एक तरी प्रश्न असतो म्हणजे असतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे तो इतिहास कंपल्सरी आहे. आठवी नववी दहावी इतिहासचे प्रश्न आहेत, स्वातंत्र्य लढा आहे, समाज सुधारक आहेत, त्याच्यावरती शंभर टक्के प्रश्न येणार. त्यामुळे तुम्हाला ते पहिल्यांदा विषय अभ्यासायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला पाचवी सहावी तुम्ही नंतर वाचा, प्रॅक्टिस करा, कसं असेल तसं असेल, आला तर आला प्रश्न, नाही आला तर नाही. तुम्ही जरी सहज डोळ्याखालून जरी घातलेला असेल पाचवी सहावीचा इतिहास किंवा सहावी सातवी सॉरी सहावी आणि सातवीचा इतिहास मुलांना किचकट वाटतो, तर तुम्ही ते नाही केलं तरी चालेल, परंतु आठवी नववी दहावी आणि तिसरी चौथी वगैरे हे जे इतिहास भूगोलचे प्रकरण आहेत ते चांगल्या पद्धतीने अभ्यासात तुम्हाला त्याच्यामधले प्रश्न बघायला मिळतील. <clears throat> Jalna जिल्ह्यामध्ये जे प्रश्न आलेले आहेत ते सगळे आपल्या पी डी एफमधून आलेले होते. त्यानंतर जे काय आता झालेले प्रश्न तुम्ही सगळे प्रश्नपत्रिका बघा, चंद्रपूर बघा, त्यानंतर नागपूरची प्रश्नपत्रिका झाली, आता सुद्धा आपण रायगडचे जे विश्लेषण बघणार आहे त्याच्यामधले सुद्धा प्रश्न तुम्हाला त्या ई बुकमध्ये बघायला मिळणार आहेत. तर तुम्हाला निश्चित जीकेचे जे प्रश्न आहेत ते ई बुकमधून तुम्हाला शंभर टक्के भेटणार आहेत, त्याबद्दल काळजी करायची गरज नाही. त्यामुळं <clears throat> तुम्हाला इतिहास विषय आहे मित्रांनो, इथे जरी पाच मार्क असतील तर कमीत कमी सहा सात आठ नऊ दहा मार्कांपर्यंत तुम्हाला इतिहास या ठिकाणी विचारला जाऊ शकतो. त्यानंतर पुढचा विषय आहे तो म्हणजे राज्यशास्त्र.
तर राज्यशास्त्रावरती बघा या ठिकाणी सहा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, सहा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. आता इथलं जे वेटेज आहे इतिहास आणि राज्यशास्त्राचं ते मित्रांनो यांनी काय केलं होतं रायगड जिल्ह्यामध्ये, तर विज्ञानला सगळ्यात जास्त म्हणजे मित्रांनो जवळजवळ एकवीस प्रश्न विचारलेले होते. अतिशय किचकट वाटणारा विषय आहे, परंतु याच्यावरती एकवीस प्रश्न विचारलेले आहेत. परंतु जरी हे एकवीस प्रश्न तुम्हाला विचारले असतील तरी ते अगदी सोप्या पद्धतीचे, म्हणजे याच्यातली काही प्रश्न असे होते की तुम्ही फक्त लॉजिक लावून या ठिकाणी ते सोडवू शकत होता. त्यामुळे तुम्हाला किमान तिस सॉरी चौथी, पाचवी, सहावी वगैरे हे जे विज्ञानचे विषय आहेत सातवीपर्यंतचे, तर सातवीपर्यंतचे विज्ञान जर तुम्ही फक्त प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर अशा पद्धतीने जर केलं तर तुम्हाला विज्ञानचे सुद्धा या ठिकाणी मार्क्स मिळून जातील. त्यामुळे तुम्हाला विज्ञान जरी किचकट वाच वाटत असेल किंवा बोर होत असेल वाचायला तरी सुद्धा सातवीपर्यंतचे जे विज्ञान आहे त्याचे फक्त प्रश्न उत्तर, तुमच्या शेजारी जर कोणी मुलं असतील त्यांचा गाईड वगैरे असेल, नवनीत असेल ते बघा, किंवा विज्ञानची पुस्तकं आहेत ती डोळ्याखालून घाला, तुम्हाला निश्चितपणे इथे तीन चार मार्क्स तरी तुम्हाला मिळणार आहेत. आता इथे एकवीस मार्क्स जरी विचारले असतील तरी याच्यातले बरेचसे जवळजवळ पंधराभर प्रश्न आहेत ते अतिशय सोपे होते, ते तुम्हाला अशा सहज पद्धतीनं या ठिकाणी सुटून जाणारे होते. परंतु तेवढ्यासाठी तुम्हाला चांगल्या पद्धतीने थोडं का असेना तुम्हाला वाचन करावं लागणार आहे. त्यामुळं विज्ञान विषय हा जरी तुम्हाला इतक्या मार्काला विचारला गेला असेल त्यावेळी, आता या वेळेला मात्र विज्ञानवरती एवढे प्रश्न मित्रांनो असणार नाहीत. विज्ञान विषय इतका किचकट आहे, बोर आहे, परंतु याच्यावरती एवढे प्रश्न येणार नाहीत. आले सात आठ प्रश्न येऊ शकतात, ते सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने त्यातले दोन तीन मार्क्स या ठिकाणी घेऊ शकता. परंतु एवढं एकवीस बावीस तेवीस मार्काला किंवा पंधरा प्लस मार्काला सुद्धा हे विज्ञान येणार नाही, त्याच्यापेक्षा थोडं कमीच येईल. मग त्यानंतर चालू घडामोडीचे प्रश्न बघा मित्रांनो. आता यात फक्त चालू घडामोडी तीनच मार्काला विचारलेला आहे, म्हणून मी वारंवार सांगतो की चालू घडामोडी हा विषय असा आहे की एकतर म्हणजे त्याचा आवाका खूप मोठा आहे, काय वाचायचं काय वाचायचं नाही हे आपल्याला समजत नाही. जरी आपण महत्त्वाच्या घडामोडी टार्गेट करत असलो तरी सुद्धा पेपरला तेच प्रश्न येतील असं नाही, आणि मग अशा पद्धतीने जर दोन तीन प्रश्न विचारले तर आपली या ठिकाणी गफलत होणार आहे. म्हणून मी तुम्हाला वारंवार सांगतो की चालू घडामोडी तुम्ही काय करायचं आहे, सगळ्यात शेवटी वाचायचं आहे. याच्यावरती एवढं फोकस करत बसायचं नाही. तुम्हाला फोकस कशावरती करायचा आहे, तुम्हाला फोकस भूगोलवरती करायचा, तुम्हाला फोकस करायचा आहे इतिहासवरती, तुम्हाला फोकस करायचा आहे राज्यशास्त्रावरती. तीन विषय आपण या ठिकाणी चांगल्या पद्धतीने फोकस केलेले आहेत. त्यानंतर चौथा जो विषय आहे तो जिल्हा विशेष आहे. मित्रांनो जिल्हा विशेषवरती सहा प्रश्न विचारलेले आहेत, लक्षात ठेवा, जिल्हा विशेषवरती सहा प्रश्न विचारलेले आहेत. आता जी भरती आहे याच्यामध्ये जिल्हा विशेषवरती तुम्हाला जास्त प्रश्न बघायला मिळतील. इथे जरी सहा प्रश्न दिसत असतील तरी कमीत कमी एक दहा मार्कांपर्यंत जिल्हा विशेष या ठिकाणी विचारलं जाऊ शकतं. परंतु फिक्स असं काही नाही, कुठलाच विषय याच्यामध्ये फिक्स नाही की हे एवढ्या मार्काला विचारतील, हे कमी विचारतील, हे जास्त किंवा समान समान मार्काला विचारतील असं नाही. कुठलाही घटक जास्त विचारू शकतात, कुठलाही घटक कमी विचारू शकतात. इथं आता तुम्ही बघितलं तर चालू घडामोडी फक्त तीनच मार्काला विचारलेला आहे आणि जिल्हा विशेष काय झालेला आहे, सहा मार्काला विचारलेला आहे. परंतु तुम्हाला जिल्हा विशेष प्रामुख्यानं करायचा आहे. आता जिल्हा विशेषच्या बाबतीमध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर जेवढे आपण प्रश्न दिलेले आहेत त्यामध्ये काहीतरी तीन चार प्रश्नांमध्ये चूक असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, मी ज्या वेळेस जिल्हा विशेष तयार करत असतो त्यावेळेला बरेचसे सोर्स वापरत असतो आणि मग त्याच्यामध्ये जे मला आढळतं त्या, कारण मी आता कोल्हापूरमध्ये आहे, बाकीच्या जिल्ह्यांचा अभ्यास मला इथं बसून करावा लागतो, त्यामुळं काहीतरी एक दोन गोष्टीमध्ये चूक असण्याची शक्यता आहे. परंतु मी तुम्हाला प्रामाणिकपणे ज्यावेळेस व्हिडिओ तयार केला त्यावेळेला सुद्धा सांगितलेलं आहे की जर काही चूक असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये निश्चित सांगा, आपण परीक्षेच्या काही दिवस अगोदर तुम्हाला दुरुस्त करून देणार आहे. आता हिंगोली जिल्ह्याचे काही प्रश्न जे आहेत ते विद्यार्थ्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये टाकलेले आहेत, ते निश्चितपणे तुम्हाला आपण उद्या जे आहे ते दोन तीन प्रश्न आहेत ते क्लिअर करून देणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. परंतु कमेंट करत असताना विद्यार्थी असं करतात की दीडशे प्रश्न दिलेले आहेत त्यातले एकशे एकोणपन्नास जे प्रश्न आहेत ते बरोबर आहेत, ते वाचतात, त्याचा फायदा करून घेतात, परंतु त्याबद्दल कुणीही चांगली कमेंट करत नाही. परंतु एखादा प्रश्न असतो की जो चुकीचा असतो त्याच्यावर त्याच्याबद्दल मात्र कमेंट बॉक्समध्ये ज्ञान पाजळायला खूप जण येत असतात. तर तुम्हाला ज्ञान पाजळा त्याबद्दल काही हरकत नाही, त्याच्यामुळे दुसऱ्या विद्यार्थ्यांचा फायदाच होणार आहे, कारण जे विद्यार्थी कमेंट बघत आहेत त्यांना सुद्धा समजतं की वरती कोणता प्रश्न चुकलेला आहे आणि तो चुकलेला प्रश्न या ठिकाणी बरोबर करून देणं ही जबाबदारी माझी आहे. माझ्यामुळे तुमचा एखादा प्रश्न आहे तो चुकीचा होऊन तुम्ही भरती प्रक्रियेमधून बाहेर पडू शकता, ही जबाबदारी माझी आहे याची मला जाणीव आहे. मी एवढा पण गाफील राहत नाही, जे काही प्रश्न चुकलेले आहेत ते मी अगोदर तुम्हाला या ठिकाणी दुरुस्त करून देत असतो. परंतु तुम्ही एवढे व्हिडिओ बघताय, तुम्हाला जर दीड दीडशे प्रश्न मिळत असतील, जर त्या दीडशे प्रश्नांपैकी एकशे अठ्ठेचाळीस एकशे सत्तेचाळीस प्रश्न बरोबर असतील आणि तीन प्रश्न चुकीचे असतील तर तुम्ही प्रामाणिकपणे मला सांगू शकता की सर या प्रश्नाचं उत्तर हे आहे आणि हे चुकलेलं आहे, हे आम्हाला दुरुस्त करून द्या. आपण निश्चितपणे या ठिकाणी तुम्हाला दुरुस्त करून देऊ. फक्त तुमची भाषा जी आहे कमेंट बॉक्समध्ये ती एक विद्यार्थी म्हणून आणि जसं तुम्ही दुसऱ्याचा व्हिडिओ बघून त्याचा फायदा करून घेता त्या लेवलनं तुम्हाला या ठिकाणी कमेंट करताना थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. त्यामुळे जे काही प्रश्न चुकले असतील जिल्हा विशेषवरती ते आपण निश्चित तुम्हाला दुरुस्त करून देणार आहे. बीडचा जो पेपर आहे तो बावीस तारखेला आहे, हिंगोलीचा पेपर जवळ आलेला आहे आठ तारखेला. उद्या आपण त्या बाबतीमध्ये जे काही दोन तीन प्रश्न आपले चुकीचे आहेत ते आपण निश्चितपणे या ठिकाणी दुरुस्त करून देऊ. त्यानंतर बघा, ग्राम पोलीस अधिनियम याच्यावरती मित्रांनो शून्य प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. दोन हजार सोळाच्या भरतीमध्ये या ठिकाणी शून्य प्रश्न, एकही प्रश्न ग्राम पोलीस अधिनियमावरती विचारलेला आलेला आलेला नाही. पण या वेळेला मात्र सिलेबसमध्ये ग्राम पोलीस अधिनियम आहे, त्यामुळे याच्यावरती कमीत कमी तुम्हाला तीन एक प्रश्न बघायला मिळतील. तीन ते चारच्या दरम्यान या ठिकाणी या प्रश्नांची संख्या असण्याची शक्यता आहे, कारण हा घटक जो आहे तो सिलेबसमध्ये तुमच्या दिलेला आहे. अभ्यासक्रमामध्ये सरळ सरळ नमूद केलेला आहे की महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम याच्यावरती तुम्हाला प्रश्न येणार आहे, त्यामुळं यावरती सुद्धा तुम्हाला फोकस करायचा आहे. हातचे जे दोन तीन मार्क्स आहेत ते तुम्हाला सोडायचे नाहीत. आणि मग राहिला गणित बुद्धिमत्ता विषय घटक, तर तो विचारलेला आहे मित्रांनो एकूण दहा मार्काला. एकूण दहा मार्कांसाठी हा गणित बुद्धिमत्ता विषय विचारलेला आहे. कदाचित तुम्हाला पंधरा प्लस मार्कांसाठी हे गणित या ठिकाणी भरतीला आत्ताच्या पेपरला येऊ शकतं, त्यामुळे याच्यावरती तुम्हाला चांगल्या पद्धतीने फोकस करायचा आहे. आणि एक जो प्रश्न आहे मित्रांनो अदरचा, तो क्रीडावरती विचारलेला आहे.
क्रीडा या घटकावरती काय केलेलं आहे, एक प्रश्न विचारलेला आहे. अशा पद्धतीने टोटल तुम्हाला ऐंशी प्रश्न विचारलेले आहेत. हे ऐंशी प्रश्न ऐंशी गुणांच्यासाठी असणार आहे आणि यासाठी जो वेळ असणार आहे तो तुम्हाला नव्वद मिनिटे या ठिकाणी वेळ असणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने हे आपण अनालिसिस केलेलं आहे. आता इथे जर बारकाईनं तुम्ही बघितलं की तुम्ही विज्ञान विषय सोडून द्या, तुम्ही केलेलाच नाही, त्यानंतर तुम्ही चालू घडामोडी केलेला नाही, त्यानंतर अजून काय राहिलं तुमचं झालं, मग एवढं तुम्हाला करायचं आहे. बाकी बघा मराठी नाही आहे तुमच्याकडे विषय, हा मराठी विषय तुमच्या अभ्यासक्रमामध्ये नाही, परंतु हे अठरा मार्क्स थोडेसे तुम्ही साईडला काढून ठेवा. आता बघा काय होईल की इतिहासचे दहा, भूगोलचे दहा, त्यानंतर इतिहास पाच, इतिहास पाच, त्यानंतर राज्यशास्त्र सहा, सहा, जिल्हा विशेष या ठिकाणी आलेले आहेत सहा, त्यानंतर महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम याच्यावरती कमीत कमी तुम्हाला तीन प्रश्न बघायला मिळतील. त्यानंतर गणित बुद्धिमत्ता या ठिकाणी दहा मार्काला आहे. तर बघा आता काय होईल, तीन आणि सहा नऊ, नऊ आणि सहा पंधरा, पंधरा आणि पाच वीस, हातच्याले दोन, दोन आणि एक तीन आणि एक चार, म्हणजे चाळीस मार्क्स मित्रांनो काही न करता तुम्हाला या ठिकाणी चाळीस मार्क्स पडले. तुम्हाला काय झालं, चाळीस मार्क्स या ठिकाणी पडलेले आहेत. आता याच्यामध्ये काय होईल बघा, हे जे अठरा मार्क्स आहेत हे तुम्हाला मराठी विषयाला नाहीत, त्यामुळे हे जे अठरा मार्क्स आहेत यामध्ये कुठेतरी तुम्हाला दोन मार्क भूगोलमध्ये वाढलेले दिसतील, तीन मार्क या ठिकाणी तुम्हाला जिल्हा विषय इतिहासमध्ये वाढलेले दिसतील, तीन मार्क तुम्हाला या ठिकाणी तीन प्रश्न जे आहेत ते राज्यशास्त्रामध्ये मिळतील. अशा पद्धतीने डिवाइड करून तुम्हाला हे जे अठरा आहेत याच्यापैकी जर अजून तुम्हाला दहा मार्क मिळाले, अठरापैकी दहा पकडा फक्त, आपण सगळ्यात जास्त कमीत कमी मार्क्स पकडूया. जर चाळीस आणि दहा किती झाले या ठिकाणी पन्नास झाले, म्हणजे मित्रांनो कोणत्याही मार्गाने तुम्ही गेला तरी तुम्हाला पन्नास ते साठच्या दरम्यान मार्क्स हमखास पडणार आहे. आणि पन्नास प्लस मार्क्स ज्यावेळी तुम्हाला मिळतील त्यावेळेला मित्रांनो तुम्ही बिनधास्तपणे या ठिकाणी मुलाखतीला जर चांगले मार्क्स घेतले तर तुम्ही police patil या पदाच्या खुर्चीवरती बसू शकता. आता आपण साठ प्लस टार्गेट ठेवलेला आहे, लक्षात ठेवा, साठ प्लस टार्गेट ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय होईल की इथं गणित बुद्धिमत्ता जे आहे काही काही म्हणजे आत्ताचा जो ट्रेंड आहे त्याच्यामध्ये वीस वीस मार्काला या ठिकाणी गणित बुद्धिमत्ता विचारलं गेलेलं आहे. त्यामुळे इथं सुद्धा तुम्हाला प्रश्नांची संख्या वाढणार आहे. इथं जरी तुम्हाला इतिहास भूगोल कमी दिसत असेल, सॉरी इतिहास आणि राज्यशास्त्र कमी दिसत असेल तर येणाऱ्या पेपरमध्ये याच्यावरती सात आठ सात आठ प्रश्नांची संख्या जी आहे ती असणार आहे. आणि या इथं अठरापैकी आपण दहाच पकडलेले आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे एवढे टोटल विज्ञान विषय सोडून आपण या ठिकाणी पन्नास पर्यंत पोहोचतोय. परंतु ज्याचं विज्ञान चांगलं आहे, ज्याने थोडीफार तयारी केलेली आहे, त्यांनी जर का अजून या ठिकाणी तयारी केली असेल तर तुम्हाला अजून इथं एकवीस पैकी नाही म्हटलं तर तुम्ही दहा मार्क जर घेतले तर मित्रांनो आरामात या ठिकाणी बघा साठ मार्कापर्यंत या ठिकाणी पोहोचू शकता. म्हणजे कसंही केलं तरी तुम्हाला साठ मार्कापर्यंत पोहोचता येतं. आणि आपलं टार्गेटच आहे की साठ प्लस मार्क्स घ्यायचे आहे, साठ प्लस मार्क्स घेऊन आपल्याला या ठिकाणी police patil व्हायचं आहे. परंतु अशा पद्धतीचा जर पेपर आला ज्याच्यामध्ये विज्ञान तुम्हाला जास्त मार्काला विचारलं गेलं तर तुमचं टार्गेट जे आहे ते पन्नास प्लस असणं आवश्यक आहे, कारण विज्ञान विषय सगळ्यांनाच किचकट जातो. त्यामुळं कमी पडले विज्ञानात तर सगळ्यांनाच पडणार आहे. विज्ञान जर सोपं आलं तर वाढलं तर सगळ्यांचाच या ठिकाणी विज्ञानचा स्कोर वाढणार आहे. त्यामुळं कुठल्याही मार्गाने गेला तरी तुम्हाला साठ प्लस मार्क्स मिळू शकतात. फक्त मित्रांनो माझं तुम्हाला एकच सांगणं आहे, ते म्हणजे तुम्हाला भूगोल विषय परफेक्ट करायचा आहे, इतिहास विषय परफेक्ट करायचा आहे, राज्यशास्त्र परफेक्ट करायचं आहे. त्यानंतर चालू घडामोडी आपण दिलेलं आहे तेवढं करा, त्याच्या बाहेर काय तुम्हाला करायची गरज नाही, कारण फिक्स पॅटर्न नाही हे लक्षात ठेवा. फक्त चालू घडामोडीमध्ये तुम्हाला जे प्रशासन आहे, उपराज्यपाल कोण आहे, राज्यपाल कोण आहे, मुख्यमंत्री कोण आहे, मुख्य सचिव कोण आहे, तुमचे जिल्हा पोलीस प्रमुख कोण आहेत वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत, किंवा निवड झालेले नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत, उपाध्यक्ष कोण आहेत, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे निवड झालेले जे पदाधिकारी आहेत हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. आणि मग त्यानंतर तुम्हाला आहे गणित बुद्धिमत्ता, जिल्हा विशेष, एवढ्या घटकांना तुम्ही फोकस करा. बघा, भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, जिल्हा विशेष, ग्राम पोलीस अधिनियम आणि गणित बुद्धिमत्ता एवढे जर विषय एक दोन तीन चार पाच सहा सहा विषय जर तुम्ही चांगल्या पद्धतीने केले मित्रांनो तरी तुम्ही पन्नास प्लस मार्क्स या ठिकाणी घेऊ शकता. आणि बाकीच्या विषयांमध्ये जरी तुम्ही शेवटी शेवटी नजर फिरवली, जरी ते डोळ्याखालून घातलं तरी तुम्हाला पेपरला गेल्यानंतर ऑटोमॅटिक तुमचा माइंड अशा पद्धतीने तयार झालेला असतो की वाचताना जरी तुम्हाला बोर वाटलं, कंटाळा आला तरी तुम्ही ज्यावेळेस परीक्षेला बसणार आहे त्यावेळेला तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही त्या पुस्तकामध्ये वारंवार बघितल्यामुळे तुम्हाला परीक्षेमध्ये तो पर्याय जो आहे तो क्लिअरली कळून जातो आणि तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर लिहिता येतं. आता जरी तुम्हाला भीती वाटत असेल की मी हे जे वाचलेलं आहे हे परीक्षेमध्ये मला येईल का नाही, तर मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही परीक्षा देत असता, पेपर तुमच्या समोर असतो, त्यावेळेला तुमचा माइंड त्यावेळेला अशा पद्धतीने सेट होतो की जे तुम्ही वाचलेलं आहे ते तुम्हाला ऑटोमॅटिक या ठिकाणी आठवतं. त्यामुळे काळजी करायची गरज नाही, तुम्हाला चांगल्या पद्धतीनं मार्क्स पडतील. फक्त तुम्ही परीक्षेला फॉर्म भरलेला आहे तर हॉल तिकीट घ्या आणि तुम्ही पेपरला जावा, पेपर द्या, कारण पेपर देईपर्यंत तुम्हाला या भरती प्रक्रियेमधून बाद करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला जातो. आता एका विद्यार्थिनीचा मगाशी कॉल आलेला होता, रडत होती ती विद्यार्थिनी, कारण तिचा फॉर्म जो आहे तो अपात्र झालेला आहे आणि अपात्र एवढ्यासाठी झालेला आहे की तिने जे डोमिसाईल सर्टिफिकेट आहे ते डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड केलं नव्हतं. तर मी वारंवार तुम्हाला सांगितलेलं होतं की डॉक्युमेंट तुमच्याकडे सगळे, काही जणांचे जर विवाह झाला असेल तर विवाहापूर्वीचे आणि विवाहानंतरचे कागदपत्र तयार ठेवा. तुम्हाला ऑन the spot कुठलाही कागद लागला तरी तो या ठिकाणी अपलोड करता आला पाहिजे. नेट कॅफेवाले असतात, त्यांना फॉर्ममधलं काही माहीत नसतं, ते आपल्या आपल्या पद्धतीनं फॉर्म भरतात, तुम्हाला काय वाटेल ते सांगतात की हे चालतं, ते चालतं, ते चालत नाही. तर मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सूचना दिलेली होती की तुम्हाला एस डी एम ऑफिसचा कॉल दिलेला आहे, त्यानंतर हेल्पलाईनचा नंबर दिलेला आहे, तिथं तुम्हाला त्या नंबरवरती कॉल करा, तुमची शंका वगैरे विचारून घ्या आणि त्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा, असं मी प्रत्येक विद्यार्थ्याला या ठिकाणी सांगितलेलं होतं. मी मागच्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की प्रत्येकाचे नियम हे वेगवेगळे असतात, कुणी काय नियम काढेल आपल्याला सांगू शकत नाही. त्यामुळे त्यांनी जो हेल्पलाईन क्रमांक दिलेला आहे तिथं तुमची जबाबदारी आहे की तुम्ही त्या हेल्पलाईनला कॉल करून तुमची जी शंका आहे ती शंका तुम्ही त्यांना विचारली पाहिजे.
त्यांनी तुम्हाला सांगितलं की हा कागद चालतो किंवा हा चालत नाही, हे अपलोड करा हे चालतं किंवा हे अपलोड करू नका हे चालत नाही, तर मित्रांनो त्यांच्या सल्ल्यानुसार तुम्हाला ते फॉर्म भरायचे असतात. तुम्ही गडबडी गडबडीमध्ये फॉर्म भरले, तुम्ही जे डॉक्युमेंट लागते नेट कॅफेवाल्याने सांगितलं की हे आत्ता नाही भरलं तर चालतंय, नंतर भरा किंवा हे आत्ता भरा. म्हणजे मी अगोदर बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगितलेलं होतं की जे फॉर्म भरणार असतात ते तुम्हाला काही सांगितलं जातं, कदाचित काही वेळेला ते फॉर्म भरणाऱ्या माणसाला सुद्धा मॅनेज केला जातो आणि मग तुम्हाला या ठिकाणी या भरती प्रक्रियेमधून अपात्र केलं जाऊ शकतो. तुम्हाला अपात्र करण्याचे अनेक मार्ग या ठिकाणी अवलंबले जातात. जोपर्यंत तुम्ही पेपरला जाईत नाही तोपर्यंत तुम्हाला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न केला जातो. काही राजकीय मंडळी असतात, त्या राजकीय मंडळांचे जे काही छोटे मोठे पुढारी असतात गावामध्ये, एजंट असतात, त्यांच्यामार्फत तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला जातो. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती राहील की ही संधी आहे, मोठी संधी आहे, ही संधी दवडू नका. तुमच्यासमोर जर का संधी आलेली असेल तर त्या संधीचं सोनं करा. येणाऱ्या आठ तारखेला आणि बावीस तारखेला जो पेपर होणार आहे तो पेपर निश्चितपणे तुम्ही द्या. जे काही होईल ते तुमच्या चांगल्यासाठी होणार आहे. कुणाचं काही ऐकू नका, कुणाच्या प्रेशरला बळी पडू नका. कुणीही तुमच्यावरती बर्डन आणण्याचा प्रयत्न केला तरी त्याला तुम्ही बळी पडू नका. तुम्ही जर फॉर्म भरलेला असेल तर निश्चितपणे तुम्ही ही परीक्षा द्या आणि जे police patil पद आहे त्याच्यावरती तुम्ही स्वतः विराजमान व्हावं एवढीच एक अपेक्षा आहे. जर व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. धन्यवाद.